आज अनंत चतुर्दशी, गणपती बाप्पाला निरोप देण्याचा दिवस आणि ह्याच अ, निरोप देण्यासाठी या ठिकाणी अनेक गणेश भक्त उल्हास नदीवर जमा झालेले आहेत आणि त्यांच्यासाठी दोन हजार पाण्याच्या बॉटलचं वाटप स्माईल फाउंडेशनच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. मनीषा पोळ यांच्या माध्यमातून हे वाटप करण्यात आलेलं आहे. आपल्यासोबत राजेश पोळ आणि मनीषा पोळ उपस्थित आहेत. अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत. अ, सर, काय सांगाल, दोन हजार बॉटलचं वाटप तुम्ही या ठिकाणी केलेलं आहे?
काही नाही की फक्त जे स्माईल फाउंडेशन प्रत्येक वेळेला करत आलेली आहे तोच एक अ, छोटासा प्र प्रयत्न मी मा माझ्या पत्नीला सांगितलं की असं आपण करूया की पाणी आपण काही नाही तर पाण्याचं तरी वाटप करू शकतो. तर तीन हजार अ, दोन दोन ते तीन हजार पाण्याच्या बाटल्या घेतल्या आणि एक अ, बा बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर आम्ही येऊन त्याचं वाटप करत आहोत.
या ठिकाणी गणपती बाप्पाची सेवा म्हणून या ठिकाणी दोन हजार दोन हजारपेक्षा जास्त पाण्याच्या बॉटलचं वाटप गणेश भक्तांना या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. मनीषा पोळ जे आपल्यासोबत उपस्थित असणार आहेत. अ, ताई, काय सांगाल, दोन हजारपेक्षा जास्त बॉटलचं वाटप तुम्ही केलं?
अ, स्माईल फाउंडेशनच्या मार्फत आपण अ, वेगवेगळे उपक्रम, असे उपक्रम राबवत आहोत बदलापूरमध्ये की जे उपक्रम अ, सर्वसाधारणपणे जास्त कोण राबवत नाहीत. जसं आता आपण अ, तुम्ही बघत आहात की गणेश भक्तांसाठी स्माईल फाउंडेशनतर्फे आपण इथे पाण्याचं वाटप करत आहोत. त्याच्यानंतर आता येणाऱ्या आगामी काळामध्ये अ, जागर नव नवरात्री अ, नवरात्रोत्सव सा साजरा होत आहे, तर त्याच्यामध्ये पण आपण निर्भय दांडिया वगैरे असे वेगवेगळे कॉन्सेप्ट राबवणार आहोत. तर स्माईल फाउंडेशनतर्फे वेगवेगळे कार्यक्रमांची आता ही सुरुवातच आहे आणि हे कार्यक्रम कुठेही संपणार नाही आहेत, कारण स्माईल फाउंडेशनच्या आता वेगवेगळ्या ब्रँचेस उघडत आहेत, नवी मुंबई, ठाणे, अंबरनाथ, ब- उल्हासनगर वगैरे या ठिकाणी. त्याच्यानंतर आगामी काळामध्ये माझा असा प्रयत्न राहणार आहे की स्माईल फाउंडेशनतर्फे आपण एक ॲम्ब्युलन्स काढत आहोत. त्या ॲम्ब्युलन्सच्या मार्फत अ, जे रुग्ण आहेत की ज्यांना बाहेरगावी वगैरे कुठे शिफ्ट करायचं असेल आणि अ, त्यांच्याकडे अ, म्हणजे आजकाल लोकांना जर एखाद्या रुग्णाला शिफ्ट करायचं असेल तर त्याला भरपूर खर्च आहे, भरपूर लोक ते करू शकत नाहीत. तर त्यांच्यासाठी आपण स्माईल फाउंडेशनतर्फे एक ॲम्ब्युलन्सचा उपक्रमही आता आम्ही अ, त्याच्याच अ, म्हणजे प्रयत्नात आहोत की लवकरात लवकर ते ॲम्ब्युलन्स आम्ही चालू करत आहोत.
जर आपण बघितलं तर विविध सामाजिक उपक्रम देखील स्माईल फाउंडेशनच्या माध्यमातून या ठिकाणी बदलापूर शहरामध्ये राबवण्यात येतात, अशी माहिती आपल्याला आता मनीषा पोळ यांनी दिलेली आहे. आणि असंख्य बॉटल या ठिकाणी आहेत आणि त्या बॉटलचं वाटप या ठिकाणी मनीषा पोळ यांच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात येत आहे. अनेक गणेश भक्त उल्हास नदीवर गणपती बाप्पाला निरोप देण्यासाठी या ठिकाणी येत असतात आणि कुठेतरी त्यांना गणपती बाप्पाची सेवा म्हणून एक प्रकारे या गण गण- अ, पाण्याच्या बॉटलचं वाटप या ठिकाणी स्माईल फाउंडेशनच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात येत आहे. कॅमेरामन रोनक तडीसह ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.